इच्छितो, या जगातली सर्वात मोठी आणि महान व्यवस्थापकीय कौशल्य असणारी व्यक्ती ती सर्वांच्या घरात आहे, ती म्हणजे आपली आई. माझं असं म्हणणं आहे, आपल्या आईने कुठल्याही IIM मध्ये, कुठल्याही व्यवस्थापनाच्या संस्थेमध्ये व्यवस्थापकीय कौशल्याचे धडे घेतलेले नाहीयेत, परंतु या जगातली सर्वात चांगली, सर्वात उत्तम जर कोणी व्यवस्थापक असेल तर ती आपली आई आहे. तुम्ही बघा, आईला राईट फ्रॉम 5 o'clock म्हणजे पहाटे 5 वाजल्यापासून जे तिची जर्नी होती, तिच्या त्या पहाटे 5 वाजल्यापासूनच्या जर्नीमध्ये तिचं लहान मूल, तिची लहान मुलगी, सासू सासरे, नवरा, सभोवतालचे लोक, म्हणजे मग तो दूधवाला असेल, भाजीवाला असेल, मग त्यानंतर येणारी घरातली कामवाली असेल, त्यापासनं तर संध्याकाळी रात्री 10 वाजता झोपेपर्यंत सर्व काम अगदी विनासायास, कुठलंही व्यवस्थापकीय कौशल्यच ऑथोराईज प्रशिक्षण न घेता अतिशय आरामात करते.